पुढच्या बातमीकडे वळूया. जाहिरात फलकांचा अहवाल महापालिकेला आलाच नाही. अहवाल सादर करण्याची मुदत संपली आहे. महापालिका घेणार तातडीची बैठक आणि जाहिरात फलक मालकांचा महापालिकेच्या नोटीसकडे कानाडोळा. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मुंबईमध्ये घाटकोपर भागामध्ये महाकाय होर्डिंग कोसळलं आणि खूप मोठी दुर्घटना झाली आणि त्यानंतर राज्यातल्या अनेक महापालिकांनी तिथल्या सगळे जे फलक फलकांचे मालक आहेत, जाहिरात फलकांचे जे मालक आहेत त्यांना नोटिसा बजावलेल्या होत्या आणि तो अहवाल जो आहे तो सादर करण्यासाठी सांगितलेलं होतं. मात्र संभाजीनगरमधली ही बातमी आपल्या सगळ्यांसाठी, फलकांना अहवाल जो आहे तो महापालिकेला सादर करण्यात आलेला नाहीये आणि त्यामुळे तातडीची बैठक महापालिकेनं आयोजित केलेली. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विजय चेडे आता माझ्यासोबत आहेत. विजय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संभाजीनगर महापालिकेनं Notice बजावलेली होती या सगळ्या जाहिरात फलकांच्या मालकांना, मात्र त्यांनी व्यवस्थित कानाडोळा केलेला आहे या संपूर्ण जाहिरातीकडे. मात्र आता जी बैठक होणार आहे, काय वाटतं कशा पद्धतीची कारवाई या मालकांवरती, जाहिरात फलकांच्या मालकांवरती होऊ शकते?
नक्कीच सर, जर बघितलं तर दहा दिवसापूर्वी जी आहे ही Notice जाहिरात फलकदारांना देण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर विचार केला तर चारशे दहा जे आहे जाहिराती फलक आहेत आणि त्या चौदा एजन्सी मार्फत जे आहे ते त्या फलक लावण्यात आले होते. चौदा एजन्सीला जे आहे ते महानगरपालिकेने दहा दिवसाची मुदत दिली होती. त्या मुदतीमध्ये तुम्ही जे तुमचे होर्डिंग लावण्यात आलेले त्याचं ट्रान्झॅक्शन केलं आहे का, ऑडिट केलेलं आहे का, या संपूर्ण माहिती जी आहे ती मागवली होती. मात्र आता कोणत्याही एजन्सी चालकाकडून जे आहे ते अद्यापही महानगरपालिकेला होर्डिंग बाबतीत माहिती देण्यात आली नाही आणि त्यामुळे आता जी माहिती देण्याची मुदत जी होती नोटीसची, ती मुदत संपून देखील आज दुसरा दिवस उलटला आहे, तरी देखील महानगरपालिका जे आहे ते महानगरपालिकेकडे या बाबतीत कुठली अधिकृत माहिती आलेली नाही. त्यामुळे आज थेट महानगरपालिकेने
विजय, आणखीन एक याच्यामधली माहिती, गेल्या आठवड्यामध्ये संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री स्वतः होते आणि त्यांनी या संदर्भातले सुद्धा काही आदेश दिलेले होते. याचं गांभीर्य देखील तिथल्या हे जे जाहिरात मालक आहेत, जाहिरात फलकांचे मालक आहेत, त्यांनी त्याचंही गांभीर्य नाहीये. मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन सुद्धा त्याच्यावरती त्यांनी काही केल्याचं दिसत नाहीये.
नक्की जर बघितलं तर दुष्काळ आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या दौरे होते आणि त्यामध्ये जर बघितलं तर मुंबईची घटना घडलेली होती. त्यामुळे त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अनधिकृत ज्या होल्डिंग आहेत त्यांना नोटिसा बजावा, त्या होल्डिंग जमीनदोस्त करा असं जे आहे ते महानगरपालिकेला बजावलं होतं. त्यानंतर महानगरपालिका देखील आता कामाला लागल्याचे पाहायला मिळत होते. मात्र एजन्सीच्या चालक जे आहेत त्यांच्याकडून कुठल्याही यावरती प्रतिसाद आल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे आता महानगरपालिका जी आहे त्यांनी आज बैठक बोलवलेली आहे.
नक्कीच
त्यामुळे प्रशासक जे आहे श्रीकांतजी ज्यांनी आज बैठक बोलवली आहे त्या अधिकाऱ्यांसोबत ते आता चर्चा करणार आहे. त्या त्या चर्चेमध्ये काय निष्पन्न होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर एकही जी होल्डिंग आहे तिची अद्यापही माहिती जी आहे ती महानगरपालिकेला मिळालेली नाही. त्यामुळे सगळेच होल्डिंग जे आहे ते अनधिकृत धरणार आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच जी, धन्यवाद विजय आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.